आषाढी एकादशीच्या पावनदिनी बुद्धिमान ग्रुपच्या वतीनं 5 क्विंटल फराळाचं वाटप. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आषाढी एकादशी निमित्त 17 जुलै रोजी जळगाव जामोद शहरातील बुद्धिमान ग्रुपच्या वतीनं बुद्धिमान ओटा संत तुकाराम चौक येथे 5 क्विंटल उसळच्या फराळाचं वाटप मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे व सौ अपर्णाताई कुटे यांच्या शुभ हस्ते महाआरती करून करण्यात आले. यावेळी हजारो भाविक भक्तांनी फराळाचा लाभ घेतला. सदर कार्यक्रमाला हभप राम भारती महाराज, प्रसनजित पाटील, बंडू पाटील, प्रकाश वाघ, डॉक्टर किशोर केला, रंगराव बापू देशमुख, ओमप्रकाश राठी, प्रशांत राजपूत इत्यादी मान्यवरांनी भेटी दिल्या. यावेळी बुद्धिमान ओट्याचे सदस्य गजानन सरोदे, बाळू पाटील, अंबादास शेळके, मोहन भुजबळ, शरद नगरेसकर, सुनील टापरे, निलेश शर्मा, संतोष बोरसे, पंकज देशमुख, परीक्षित ठाकरे, गजानन देशमुख, नरेंद्र अग्रवाल, रामा बारसकर, पंकज देशमुख, गजानन सोनटक्के, गजानन मानकर, देवीदास घोपे, संजय भुजबळ, संजय धुळे, विजय उगले, श्याम देशमुख, सुरेश दिगळे, राजू देशमुख, संतोष बोरसे, संजय किनकर, संजय दंडे, प्रणव ठाकरे, यश पाटील, साबीरभाई, वसंता पाटील, तुषार टापरे, मोहन राजपूत, गोटू खत्ती, राम देशमुख, संतोष देशमुख, हनुमान देशमुख, गणेश धांडे, संदीप दंडे, अनिल असंबे, अशोक नानंदे, काळेसर, श्रीकांत पाटील, विशाल राजपूत, प्रमोद पाटील, रामराव मिरगे, संजय देशमुख, पंकज कड, अमोल चोपडे, गजानन देशमुख, अमोल पाटील, बबन बाजारे यांच्यासह जळगाव जामोद शहरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.